नोई होंडा नवी हायवे चार रस्त्यावर दोन मोटारसायकलस्वार समोरासमोर धडक, एक गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की नवापुरात नई होंडाजवळ महामार्ग क्रमांक सहा नवी हायवेवर आज दुपारी समोरासमोर दोन मोटारसायकलमध्ये अपघात झाला. इथं बोगद्याची सक्त जरुरी असून सुद्धा कुणी लक्ष दिलं नाही. मागे नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांनी ती जागा पाहिली. तिथे अतिआवश्यक बोगदा हवा होता असं खासदार साहेब यांनी सांगितले व संसदेत तसे नमूद सुद्धा केले. परंतु आज रोजी दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता भयंकर अपघात झाला. दोन टू व्हीलर समोरासमोर धडकली व त्यात पंकज गामित शावणिया हा गंभीर जखमी झालाय व भवे येथील शमुबेल पारिया कोकणी यांच्यात धडक झाली. तिथून आमपाडा गावचे सरपंच गुलाब गावित ते हायवेवरून जात असताना त्यांनी पाहिले व तत्काळ जखमींना त्यांच्या गाडीत बसवून नवापूर इथं दवाखान्यात दाखल केले. दोन्ही गाडींचं नुकसान झालंय व पंकज यांच्या डोक्याला जास्त मार लागलाय.